अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतूच्या पथकरात आणखी एक वर्षभर सवलत देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीत घेण्यात आला. यवतमाळ जिल्ह्यातल्या बेंबळा नदी प्रकल्पासाठी चार हजार सातशे पंचाहत्तर कोटी रुपयांची मान्यता देण्यात आली. या प्रकल्पामुळे पाच तालुक्यातलं बावन्न हजार चारशे तेवीस हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. मुंबई नागरी परिवहन प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यासाठी सुधारित खर्चाला आणि शासन हिस्सा उचलायलाही राज्य मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. पद्मावती देवी मंदिरासाठी तिरुपती देवस्थानाला दिलेल्या उलवे इथल्या भूखंडासाठीचं शुल्क माफ करण्याचा निर्णय देखील मंत्रिमंडळानं घेतला आहे. राज्यातल्या युवकांना परदेशात रोजगार संधी उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र व्यापक आंतरराष्ट्रीय गतिशीलता आणि क्षमता संस्था स्थापन करण्याला मंजुरी देण्यात आली आहे. मुंबई पोलीस हाऊसिंग डाऊनशिप प्रकल्पाला मंजुरी देण्यात आली आहे. अर्थ आणि सांख्यिकी संचालनालयाच्या एक हजार नऊशे एक पदांच्या आकृतीबंधाला आणि संचालनालयाचं नाव अर्थ आणि सांख्यिकी आयुक्तालय करण्याला मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. अमेरिकेचे भारतातले राजदूत सर्जिओ गोर यांनी आज मुंबईत मुख्यमंत्री